नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये eKYC फॉर्ममधील एक प्रश्न चुकीच्या पद्धतीने तयार करण्यात आला होता की ज्यामध्ये एका साध्या प्रश्नाऐवजी दोन नकारात्मक शब्दांचा वापर केला होता. या ऑप्शनमुळे सुमारे 24 लाख लाडक्या बहिणी या लाभापासून आता वंचित राहिलेल्या आहेत. तर मित्रांनो, काय आहे ती संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की eKYC आणि गोंधळात टाकणारे प्रश्न, तर या संदर्भातला एक नवीन जाहिरात आपण हे पाहू शकता यामध्ये की या त्रुटीमुळे किंवा या प्रश्नामुळे 24 लाख लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी म्हणून चिन्हांकित झालेल्या आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की सुमारे 24 लाख या लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी म्हणून चिन्हांकित. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेतील सदोष चुकीमुळे राज्यातील 24 लाखाहून अधिक महिला लाभार्थ्यांना चुकीने सरकारी कर्मचारी म्हणून वर्गीकृत करण्यात आलेलं आहे. यामुळे त्यांची मासिक आर्थिक मदत अचानक थांबवण्यात आलेली आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने ही चूक मान्य केली असून आता या लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी करण्यासाठी राज्य सरकारने राज्यभरात जवळपास 1 लाख अंगणवाडी सेविकाला कामाला लावलेले आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये eKYC फॉर्ममधील एक प्रश्न चुकीच्या पद्धतीने तयार करण्यात आलेला होता, तर ज्यात एका साध्या प्रश्नाऐवजी दोन नकारात्मक शब्दांचा वापर केला होता, ज्यामध्ये मराठीतील प्रश्न असा होता की तुमच्या घरातले कोणी सरकारी नोकरीत आहे का नाही. तर यामध्ये ज्या लाभार्थींनी नाही असे उत्तर देणे अपेक्षित होते त्यांनी वाक्याच्या गोंधळात टाकणाऱ्या रचनेमुळे होय असे उत्तर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच या प्रश्नामुळे उत्तर देणाऱ्यांचा गोंधळ उडाला आणि सुमारे 24 लाख जणांनी होकारार्थी उत्तर दिले. याचा आपोआप अर्थ असा काढण्यात आला की कुटुंबातील किमान एक सदस्य सरकारी कर्मचारी आहे आणि प्रणालीने मासिक पेमेंट थांबवले, असे महिला आणि बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. डेटा पुनरावलोकनादरम्यान ही चूक स्पष्ट झाली आहे, कारण महाराष्ट्रात निमसरकारी संस्था आणि महामंडळामधील कर्मचाऱ्यांसह 8 ते 9 लाख सरकारी कर्मचारी आहेत. पुरुष ही मदत घेत असल्याचा किंवा सरकारी कर्मचाऱ्यांची लाभार्थी म्हणून नोंदणी झाल्याच्या तक्रारीनंतर eKYC मोहीम हाती घेण्यात आली होती. पडताळणी मोहिमेत या योजनेचा गंभीर गैरवापर झाल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की यामध्ये जो काही तो चुकीचा ऑप्शन म्हणजे गोंधळ टाकणारा हा प्रश्न होता, तर त्या ऑप्शनमुळे बऱ्याच लाडक्या बहिणी या लाभापासून या ठिकाणी वंचित राहिलेल्या आहेत. याविषयी ही माहिती आपण पाहिली आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो की या लाभार्थीची प्रत्यक्ष पडताळणी, तर यामध्ये महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या एका पोस्टमध्ये सांगितले की नोंदी दुरुस्त करण्यासाठी यामध्ये अंगणवाडी सेविकामार्फत या लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाईल. eKYC मोहीम सुमारे 2.5 कोटी लाभार्थ्यांसाठी होती आणि योजनेअंतर्गत पात्रतेची खात्री करणे हा तिचा उद्देश होता. तसेच eKYC पूर्ण करण्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर 2025 होती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये 24 लाख लाडक्या बहिणी या लाभापासून योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. तर त्यामध्ये त्यांचा जो काही प्रश्न होता त्या प्रश्नामध्ये ते गोंधळ टाकणारे असा प्रश्न होता, तर ते चुकीचा ऑप्शन निवडल्यामुळे या लाडक्या बहिणी लाभापासून वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.